नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस गायकवाड. ध्यानाच्या शोधात पांढरा शुभ्र शर्टमध्ये बसलो होतो. मोठं पुस्तक हातात घेतलं. मनात म्हटलं, आजपासून ज्ञानार्जनाची सुरुवात करायची, खूप हुशार व्हायचं आणि आपल्या नावाचा डंका वाजवायचा. पण जसं पुस्तक उघडलं तसं वाटलं, ही काय आपल्या पिढीतील गोष्ट नाही. अक्षरे म्हणजे जणू तक्षशिलेच्या लायब्ररीतून चोरून आणलेली संस्कृत भाषा. वाटलं, एवढं मोठं पुस्तक आपल्याकडून वाचून घेणं म्हणजे चहा पिऊन समुद्र पार करण्यासारखं आहे. मग म्हटलं, गॅलरीत आलो, विचार करत बसलो. म्हटलं, चला बाहेर थोडं फिरतो, inspiration तरी मिळेल. रस्त्यावर गेलो शोधत आणि तिथेच एका कोपऱ्यावर एक दगड आडवा आला. तितक्यात विचारांचं फ्रस्ट्रेशन पातळ कपड्याला भेदून पायात उतरलं आणि त्या दगडाला मी लात मारली. म्हटलं, जा बाबा बाजूला, आता माझ्याकडे वेळ नाही. लात लागली की काय, पण वाट माझी मोकळी झाली होती. म्हटलं, बघा मित्रांनो, अडथळे दूर करत चाललोय. म्हणजे यालाच म्हणतात काट्याच्या वावरात गुलाब उगणं. मग काय, थेट देवळाकडे वळलो. म्हटलं, देवा बुद्धी दे मला. पण देवानेच माझे चरण ओढून टाकले. तिथंच पायरीवर बसलो, पण काहीच सुचना. डोकं खाजवलं, डोकं आलो, आरशात पाहिलं, विचार करत बसलो. इतका स्मार्ट दिसतो तरी ती हो का म्हणत नाही मला? म्हटलं, कदाचित तिला वाटत असेल हा इन्स्टॉल झालेला नसेल. शेवटी वैतागलो, पुस्तक बाजूला ठेवलं, लॅपटॉप घेतला, नवीन शर्ट घातला. बघितला का, आधी व्हाईट होता, आता ब्ल्यू आहेत. मग नंतर कामाला लागलो, कोडिंग सुरू केली. हातात पुस्तक नव्हतं, पण मनात चाणक्य बसला होता. जसं कोड टाकत गेलो तसं वाटलं मी नालंदेचा अंतिम विद्यार्थी आहे, ज्यांचं शिक्षण HTML, CSS आणि कधी कधी पॅरालातलं JSमध्ये होतं. आणि शेवटी पुस्तक रन झालं आणि देव पण वरून म्हणत हसत म्हणाला, वा रे मुला, ज्ञान तुझं पुस्तकात नव्हतं, ते तुझ्या कीबोर्डमध्ये होतं.